नमस्कार मंडळी, माझं नाव Devesh Patil आणि स्वागत आहे तुमच्या आपल्या पहिल्या पॉडकास्टच्या एपिसोडमध्ये. आज आपण भेटणार आहोत एका अशा व्यक्तीला ज्याने मेहनत, पॉझिटिव्ह माइंडसेट आणि जबरदस्त डिटर्मिनेशनच्या जोरावर एक स्वतःचं नाव तयार केलं आहे. खूप वर्षाआधी त्याने एक छोटंसं स्वप्न पाहिलं होतं आणि आज ते रायगडमधल्या एका मोठ्या हॉटेलचे मालक आहेत. तर चला मग स्वागत करूया रसिक पाटील यांचं.
नमस्कार, मी रसिक पाटील, हॉटेल सुरेखाचा सर्वे सर्वा.
आज तुझा प्रवास, तुझी मेहनत आणि तुझी सक्सेस स्टोरी जाणून घ्यायला मी खूप एक्सायटेड आहे. आपली ऑडियन्स सुद्धा खूप एक्सायटेड आहे तुझा प्रवास ऐकून घ्यायला. पहिलं थोडं बॅकग्राऊंड बद्दल सांगशील का, म्हणजे काय होतं, कसं होतं, तुला हॉटेल ओपन करायची आयडिया कशी आली, काय वगैरे त्या टाईप मध्ये?
माझ्याबद्दल सांगायचं झालं तर अतिशय म्हणजे वाईट परिस्थितीतून, म्हणजे प्रेरणा म्हणजे मजबुरी म्हणून मी हॉटेल लाईनमध्ये गेलो होतो. वयाच्या काहीतरी मी आठवीला होतो. आठवीतून शाळा सोडली, वडील सोडून गेले. सोडून गेल्यानंतर सर्व जिम्मेदारी माझ्यावरती आली. आणि जे वडिलांनी काय काय आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, वडिलांनी काय काय लोन वगैरे कर्ज वगैरे करून ठेवलं होतं, बँकांचे कर्ज करून ठेवलं होतं. आणि त्या सातवीला असताना निघून गेले, त्यांनी दुसरं लग्न केलं, तिकडेच राहिले, पुन्हा कधी आले नाही. आणि जाताना सगळं विकाविक करून गेलं होतं, घर वगैरे सगळं विकून गेलं होतं. आम्ही रस्त्यावर, पूर्णपणे रस्त्यावर राहत होतो. रस्त्यावर राहायला रूम कोणी भाड्याने देत नव्हते, अशी वाईट परिस्थिती होती. त्या वाईट परिस्थितीतून काय करता येईल म्हणून मी घर सोडलं आठवीला असताना आणि डायरेक्ट पुण्याला कामाला गेलो. पुण्याला गेल्यानंतर कामाला पण सुद्धा कोण ठेवत नव्हतं, वय कमी होतं, 12-13 वर्षाचा होतो, ह्याला कामाला ठेवणार कसं, म्हणून एक मालकाने ठेवलं. पण आतमध्ये किचनमध्ये काम करायचं, मोरीमध्ये करायचं, भांडी घासायला बाहेर यायचं नाही, काय तर कोणी बघितलं तर वय कमी आहे. मग किचनमध्ये केलं, मोरीमध्ये केलं पहिल्यांदा काम, भांडी घासायचं. तिथून हेल्परमध्ये केलं, वेटरमध्ये केलं, बरेच वर्ष काम केलं. कॅप्टन झालो, कॅशियर झालो, मॅनेजर झालो. तर तिथं सुद्धा मी एक हॉटेल चालवत होतो. नंतर मग सगळं काही व्यवस्थित चालू होतं. वडिलांचं हळूहळू कर्ज फेडत होतो. जे बँकांनी आमचं घर सील केलं होतं वडिलांनी कर्ज काढल्यामुळं, ते सील सोडवलं मी काम नोकरी करून, आणि पुन्हा ते घर माझ्या ताब्यात घेतलं. आम्ही त्या घरात राहायला गेलो. आणि नंतर सगळं व्यवस्थित चालू असताना लॉकडाऊन आलं, कोरोना आला, पुन्हा माझा जॉब गेला, पुन्हा प्रॉब्लेम आला. मग जॉब सोडून घरी आलो. घरी आल्यानंतर काय करायचं काय करायचं आणि हॉटेल सुरू करायचं काम करता करता मी जवळपास 14 वर्ष हॉटेलमध्ये काम केलं. मोरीपासून, कॅप्टनपासून, वेटरपासून 14 वर्ष काम केलं. काम करतानाच मी ठरवलं होतं, 2010 मध्ये ठरवलं होतं की आपल्याला पण एक हॉटेल टाकायचं, आपल्याला पण एक हॉटेलचा मालक बनायचं. मी काय करायचो, 2010 पासून जे जे हॉटेलमध्ये पॉईंट आहेत ते मोबाईलमध्ये एक नोट असतं, त्या नोटमध्ये एक एक पॉईंट मी लिहून ठेवायचो.
अच्छा.
माझ्या मालकाच्या चुका कुठे होतात, स्टाफच्या चुका कुठे होतात, कस्टमरला काय हवं असतं, ते मी एक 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 पॉईंट नोट करत होतो 2010 पासून.
बरोबर.
ते 10 पासून मी त्याच्यावर काम करत होतो. पगार झाला की थोडेसे पैसे आले, थोडंसं वडिलांचं कर्ज फेडायचो, थोडं घरी खर्चायला द्यायचो आणि जे थोडेसे पैसे राहतील ते 10,000, 5-5 हजार, 10-10 हजार असे साठवायचो आणि मग त्याचा हॉटेलचा सेटअप विकत घ्यायचो जॉबला असताना. मग ते इकडे गावाकडे पाठवायचो मी अलिबागला घरी. 2 टेबल घे, 2 खुर्च्या घे, एक भट्टी घे, कढई घे, असं थोडं थोडं सामान घेऊन मी पूर्णपणे घर भरलं होतं. आणि घरात अक्षरशः अशी परिस्थिती होती, घरात चालायला नंतर जागा नव्हती.
त्या टाइम.
पूर्ण अख्खं घर हॉटेलच्या सेटअपने भरून ठेवलं होतं. घरचे आई बहीण सगळे विचारायचे काय पसारा आणून ठेवला, हॉटेल तर चालू करायचं नाही, चालू करणारे कोणालाच माहिती नव्हतं. ते 2010 मध्ये मी ठरवलं होतं हॉटेल चालू करायचं.
हा,
तेव्हापासून मी थोडं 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 करून सामान पूर्णपणे घर, नंतर शेवट शेवटला घर पूर्ण भरलं होतं, घरात चालायला जागा नव्हती. आई बोलायचे काय पसारा, कोणाला तरी देऊन टाक, नाही तर कुठेतरी रूम भाड्याने घे, गाडा भाड्याने घे, तिकडे टाकून ठेव तुझं. घरात कशाला चालायला जागा नाही, झोपायला जागा नाही.
बरोबर आहे.
आणि त्याचा वापर जेव्हा मी आता केला तेव्हा सगळ्यांना समजलं हा काय करत होता.
आधीच प्री प्लॅनिंग होती म्हणजे सगळं.
हा आजच प्लॅनिंग करून ठेवलं होतं. जवळजवळ प्लॅनिंग करायला मला 9 वर्ष लागले, पैसे साठवायला, सेटअप बनवायला 9, कारण पैसे नसल्यामुळे थोडं थोडं करून मी करत होतो.
9 वर्ष.
9 वर्षानंतर मी लॉकडाऊनमध्ये 2019ला मी ओपनिंग केलं, छोटंसं चायनीज ओपनिंग केलं होतं.
अच्छा.
तिथं भरपूर रिस्पॉन्स भेटला, चालायला लागलं. ज्या दिवशी मी ओपनिंग केलं त्या दिवसापासून माझ्याकडे वेटिंग लागली.
बरोबर बरोबर.
नंतर तिथं जागा कमी पडायला लागली, पुन्हा मग बरेचसे प्रॉब्लेम आले.
तर मग दादा, जेव्हा हॉटेल तू चालू केलंस तेव्हा तुला सगळ्यात मोठं चॅलेंज कुठलं आलं तरी?
सर्वात मोठं हॉटेल चालू करताना चॅलेंज होतं ते म्हणजे पैसे. पैसे जेव्हा मी पुण्यावरून काम सोडून आलो होतो लॉकडाऊन मध्ये काम केल्यानंतर जेव्हा मी आलो तेव्हा माझ्याकडे 200 रुपये खिशात होते. पण स्वप्न मोठं होतं, हॉटेल सुरू करायचं, पैसे येतील कुठून?
अच्छा.
आणि जे काय माझ्या वडिलांनी कारस्थान करून ठेवलं होतं, काय काय केलं होतं, त्याच्यामुळे रेकॉर्ड खराब होता.
हम्म.
पैसे कोणीही मला द्यायला तयार नव्हते. ज्याच्याकडे नाही मागायचे त्याच्याकडे पण मी पैसे मागितले होते, छोटंसं चायनीज चालू करण्यापुरतं तरी. मला 30,000चे सेटअप ऑलरेडी मी घेऊन ठेवला होता नोकरीला असताना, थोडा थोडा करून सेटअप, कढई, टेबल, 4 टेबल असे करून थोडा एक भट्टी शेगडी चायनीजची ते घेऊन ठेवलं होतं मी कामाला असताना.
हम्म. हम्म.
तरी सुद्धा ज्याचा गाळा बघितला होता मी, 2 गाळे लागणार होते, छोटे छोटे होते, त्याच्यामुळे ते 2 लागणार होते मला.
हम्म.
जिथं मी स्पॉट पहिलेपासून मी पुण्याला असताना मी विचार करून ठेवला होता, आपल्याला ह्या स्पॉटवर जाऊन गावाला जाऊन छोटंसं चायनीज टाकायचं आहे.
हम्म.
त्या स्पॉटवर मी तो डोक्यात होता आणि तो बरेच वर्ष तिथं कोण घेत पण नव्हतं गाळा.
हा.
मी येऊन तो गाळा घेतला भाड्याने.
हम्म.
मला डिपॉझिट द्यायला पैसे नव्हते, किराणा वगैरे भरायला पैसे पाहिजे होते. मला फक्त 30,000 रुपये पाहिजे होते.
हम्म.
ते 30,000 रुपये माझ्याकडे नव्हते. मी अशा अशा व्यक्तींकडे पैसे मागितले जे आपल्या एरियात तुम्हाला माहिती आहे नामांकित लोक आहेत, जे व्याजाने पैसे देतात, 10% पैसे देतात. म्हणजे असे व्यक्ती आहेत त्यांच्याकडे आज 50 लाख कोणी मागितले 10% तरी ते देऊ शकतात, बसल्या ठिकाणी 50 लाख रुपये देऊ शकतात व्याजाने.
हम्म. बरोबर.
त्यांच्याकडे मी फक्त 30-30 हजार रुपये मागितले होते. बरेच जण जे जे 10% देतात, कोण व्याजाने पैसे देतात, त्यांच्याकडे 30,000 रुपये मागत होतो. अक्षरशः मी रडत होतो, कोणीच मला पैसे दिले नाही 30,000. का? त्यांचा वडिलांमुळे माझा रेकॉर्ड खराब होता हा, आणि मी जस्ट पुण्यावरून आलो होतो. माझा व्यवहार कसा आहे काय लोकांना माहीत नव्हतं.
हम्म.
मला कुणीच पैसे दिले नाही. सुरुवात करायची कुठून, तोच मोठा सर्वात मोठा चॅलेंज होतं, पैसेच नाही.
हम्म. बरोबर.
मग ठरवलं, बायकोच्या गळ्यातलं होतं मंगळसूत्र, ते विकून टाकलं.
अच्छा.
त्याचे पैसे आले होते मला 70,000 रुपये.
हा.
मग ते 70,000 रुपये मी चायनीज सुरू करण्यासाठी वापरले होते. त्या 70,000तून किराणा माल भरला, थोडंसं अजून प्लेट वगैरे आणले, स्पून आणले, बाकीचे जे माझ्याकडे नव्हतं सामान व्यवसाय सुरू करण्यासाठी ते ते मी घेऊन आलो.
हम्म.
त्या 70,000तून रूम त्या गाड्या मालकाला डिपॉझिट दिले.
हम्म.
आणि जो मी एक कुक बोलवणार होतो, माझ्याकडेच कामाला होता, आम्ही एकत्र कामाला होतो, त्याला थोडेसे पैसे पाहिजे होते, 15,000 रुपये त्याला दिले.
हम्म. हम्म.
असं करून मग ते मंगळसूत्र विकण्यापासून मी सुरुवात केली. नंतर अजून पुढे अडचणी आल्यात, पैसे लागतातच, व्यवसाय करायचं म्हटलं पैसे लागतातच.
बरोबर, बरोबर.
व्यवसाय सुरू केला आणि लगेच पैसे यायला लागतात असं नाहीये.
हम्म. नाही, बरोबर.
पुन्हा मला पैशांची कमतरता जाणवली. पुन्हा आईच्या गळ्यात एक माळ होती, ती विकून टाकली.
हा.
ती विकली. पुन्हा थोडी दिवसांनी मला पैशांचा प्रॉब्लेम आला, परत पैसे मला टाकायला पाहिजे होते धंद्यात, कारण धंदा माझा वाढत चालला होता, वाढत चालला होता.
हम्म.
मला प्लेट वगैरे सेटअप माझा वाढवायचा होता.
हम्म.
कस्टमर आले की मला कमी पडायचे, समज नसायचे द्यायला.
बरोबर. बरोबर. हा.
मग हे वीक ते वीक करून असं करून करून थोडं थोडं मटेरियल मी वाढवलं.
हम्म. सुरुवातीला मग घरच्यांची काय रिॲक्शन होती? म्हणजे तू सगळं करायला लागलास, मग भीती नाही वाटली काय की फेल झालं तर काय होईल किंवा नंतर काय पुढचं पाऊल असेल आपलं?
भीती घरच्यांना तर वाटत होतं ह्यानी काही करूच नाही, आपली नोकरी आहे चांगल्या आहे, व्यवस्थित चाललंय आतापर्यंत, नोकरीवर घर वगैरे आणि वडिलांचं कर्ज वगैरे फेडलं, घराला बँकेने सील केलं होतं, कर्ज काढलं, त्याच्यामुळं ते घर सोडवलं होतं नोकरी करून, सगळं काय व्यवस्थित चाललं.
हम्म. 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 बरोबर.
हा कशाला उगाच आगाऊपणा करतोय ना, इकडेच उगाच वडिलांसारखा हा पण कर्ज काढल काढेल, काहीतरी चालू करल, पुन्हा नाही चाललं की परत पुण्याला कामाला जाईल, उगाच कर्ज डोक्यावर करून घेणार, असे घरचे वगैरे बोलत होते.
हम्म.
त्यामुळं सपोर्ट वगैरे असा नव्हताच. काय करायचं तर एकटाच काय करायचं, तो दिवस रात्रंदिवस धावपळ करायचो, इकडं पळ तिकडं पळ.
अच्छा.
त्रास झाला, त्रास अतिशय त्रास झाला, कारण मी एकटाच होतो, पुण्यावरून आलो होतो, सपोर्ट नव्हता कुणाचा.
हा, बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
काय करायचं ते एकटाच एकटाच पळापळ एकटाच करत होतो.
त्या टायमाला जेव्हा चालू केलंस तू, तेव्हा तुझा पहिला कस्टमर कोण होता, काय आठवतोय का?
आपले पहिले कस्टमर म्हणजे जिथं चायनीज चालू होते त्या बाजूचेच आपले शॉपवाले मित्र वगैरे होते, ते टेस्ट वगैरे क्वालिटी कशी आहे ते बघायला आले होते.
अच्छा. आणि आता तू जसं की बोललास धावपळ धावपळ सारखी धावपळ, तर त्या टायमाला असं वाटलं की कधी तुला की जाऊ दे आता सोडून देतो, आता नाही होत आहे किंवा त्या टाईपमध्ये?
बऱ्याच वेळा वाटलं की आता बास बंद करू आणि परत आपला जॉब होता तोच, कारण व्यवसाय म्हटलं एवढे प्रॉब्लेम येतात, अडचणी येतात आणि मला त्याच्या कितीतरी पटीने अडचणी येत होत्या, कारण पैसेच नव्हते.
हम्म. हम्म. हम्म.
व्यवसाय चालू करता केला तरी पण पैसे नव्हते, सारखे पैशांचा प्रॉब्लेम मला सारखा यायचा.
हम्म.
त्याच्यामुळं स्टाफ जे पहिले स्टाफ तर नव्हता, मी स्वतःहून म्हणजे एक शेफ आणला होता, मी आणि आई. आई काउंटरवर बसायची, मीच किचनमध्ये जायचो, सगळं मटेरियल रेडी करून द्यायचो शेफला.
हा.
नंतर शेफ यायचा, ऑर्डर मारायचा, मग मी बाहेर यायचो आणि मग वेटरचं काम करायचो. असं तिघां मिळून चालू केलं होतं. नंतर मग एक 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 माणूस वाढवला नंतर मी. आणि असं कितीतरी वेळा वाटलं बास आता बंद करायचं, आपल्यात नाही होणार. खूप खूप असं अडचणी येतात व्यवसायात, त्याच्यामुळे असं अजून सुद्धा असं प्रॉब्लेम येतात.
बरोबर.
आता तर भरपूर माझ्याकडे मॅन पॉवर आहे, पैसे आहेत, सगळं असून पण कधी कधी असं वाटतं की <laughs> बास आता, त्यातूनच सुरू करतो.
हम्म. बस आता <laughs> कंटाळा आला. तुझा डेली रुटीन जरा सांगशील काय ऑडियन्सला?
डेली रुटीन म्हणजे रात्री झोपायला मला 3:30-4 वाजतात,
3:30-4.
4 वाजता मी रोज झोपतो आणि 6:30-7 वाजता उठायला लागतंच.
हा, लगेच उठायला.
हा, म्हणजे 24 तासातून मी 3 तासाच्या आता जवळपास 3 तासाच्या वरती झोप अजून काढलेली नाहीये व्यवसाय चालू केल्यानंतर.
हम्म. बरोबर.
आणि चालू करायच्या अगोदर पण जेव्हा मी पुण्यामध्ये जॉब करत होतो, हॉटेल लाईनमध्ये मी जेव्हा गेलो, म्हणजे 17-18 वर्ष झाले असतील, मी 3-4 तासाच्या वरती कधी झोपलेलो नाही.
हम्म. हम्म.
पहिले हॉटेलमध्ये काम करायचो, वेटरमध्ये काम करायचो, त्या हॉटेलमधून सुट्टी झाली की पार्ट टाइम म्हणून दुसऱ्या हॉटेलमध्ये करायचो.
हम्म. अच्छा.
पण तिथून पण सुट्टी झाली की पुन्हा नाईटला मी स्विगी झोमॅटोमध्ये डिलिव्हरी बॉयचं काम करायचो. आज पण माझ्याकडे तिथं डिलिव्हरी बॉयचे झोमॅटोचे माझे बॅग आहे.
हा काय?
आणि विशेष म्हणजे जेव्हा झोमॅटो आलं पुण्यामध्ये तेव्हा पहिलं रजिस्ट्रेशन माझं आहे, डिलिव्हरी Boy selection.
हा. हा काय?
आज पण माझा IT file बनवायला गेलो, पॅन कार्ड नंबर टाकला का डिलिव्हरी बॉय म्हणून माझं तिथं नाव येतं. <laughs>
तर हे सगळं चालू असताना कधी असा एक मुमेंट आला की तुला वाटलं की आता आपलं हॉटेल फेमस होतोय लोकांमध्ये, असं कधी कधी जाणवलं तुला? किती लगेच जाणवलं, किती वर्षांनी जाणवलं, महिन्यांनी?
तसं बघायला गेलं तर माझं नशीब चांगलं होतं, <laughs> देवाची कृपा आहे माझ्यावरती.
हम्म.
म्हणजे ज्या दिवशी आपण छोटंसं जेव्हा चायनीज टाकलं होतं, ज्या दिवशी आपण ओपनिंग केलं त्याच दिवशी माझ्याकडे वेटिंग लागेल, फुल वेटिंग.
हा. हा.
सोशल मीडिया नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं, पण देवाला मला द्यायचंच होतं, त्याच्यामुळे ते चायनीज बंद केलं.
हम्म. बरोबर.
पुन्हा प्रॉब्लेम आला होता, मग जागा नव्हती हॉटेल सुरू करायला.
बरोबर.
इकडं म्हणजे कोणी व्यवसाय सुरू पण केला नसता.
हम्म.
आता मी जिथं व्यवसाय करतो तिथं मला व्यवसाय होण्याचा काहीच चान्स नाही आहे.
बरोबर.
नाही इथं रेल्वे स्टेशन, नाही बस स्टॉप, नाही इथं कोणतं मार्केट.
हम्म. हम्म.
खेडेगावात शेतामध्ये आम्ही हॉटेल उभं केलंय.
हो.
लोक पण विचार करतात हा व्यवसाय इथं करतो कसा.
बरोबर.
आम्हाला सर्व इन्कम सोर्स, आम्हाला रेल्वे स्टेशन आहे, बस स्टॉप आहे, फुल मार्केट आहे, सिटीमध्ये आमचे हॉटेल आहे.
हम्म.
आम्हाला नाही जमत चालवायला, आम्ही भाड्याने दिले चालवायला.
बरोबर.
तुम्ही ह्या ठिकाणी व्यवसाय करता कसा?
बरोबर.
त्यामुळे पहिल्यापासून वेटिंगच आहे आपल्याकडं.
बरोबर. आता तू सोशल मीडियाबद्दल थोडा बोललास, तर जसं की मला माहित आहे सोशल मीडियावर जवळजवळ 12,000 फॉलोअर्स आहेत, तर ह्या टाइममध्ये सोशल मीडियाचा किती फायदा होतोय या बिझनेससाठी?
100% फायदा होतो. मी तुम्हाला पण सर्वांना सांगेल काय सोशल मीडियाचा वापर करा. मी तर करत नव्हतो आणि मला त्यातलं माझं शिक्षण नाही आहे.
हम्म.
तुम्हाला माहिती आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मी 7वी ते 8वी शिकलो.
हम्म. बरोबर.
सोशल इंग्लिश वगैरे मला काही येत नाही. ते पोरं आता सांगतात मला व्हिडिओ वगैरे कसं टाकायचं, ते फक्त प्लसला दाबायचं आणि व्हिडिओ पोस्ट करायची, तेवढंच मला येतं.
हम्म. हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त काय येत नाही मला सोशल मीडिया वापरता. पण कुठेतरी सोशल मीडिया पुढं मी तर न वापरता माझ्याकडे हॉटेल पहिलेपासून फुल असायचं. सोशल मीडिया जेव्हा मी वापरत नव्हतो, मी ज्या दिवशी हॉटेल ओपनिंग केलं त्याच दिवसापासून माझ्याकडे वेटिंग लागली आणि अजून सुद्धा वेटिंगच असते.
हा.
सोशल मीडिया मी आता एक 7-8 महिने किंवा वर्ष झालं असेल वापरतोय, पण 6 वर्ष झाले आपल्या हॉटेलला.
हम्म.
5 वर्ष मी बिना सोशल मीडियाचं हॉटेल फुल गर्दी असायची माझ्याकडे, अशीच गर्दी असायची.
हा.
पण पुढं काहीतरी आपल्याला मार्केटमध्ये टिकायचं असेल तर मी एक पुस्तक वाचलं होतं, अंता असते प्रारंभ, वैभव धूत सरांचं पुस्तक आहे.
बरोबर. हा.
ते मी असंच मागवलं, ॲडव्हर्टाईज येत होते खूप, ॲडव्हर्टाईज येत होत्या, म्हटलं मागून बघू आपण काय.
हम्म. हम्म. हम्म.
ते अंता असते प्रारंभ पुस्तक मी वाचलं. त्याच्यानंतर ते त्याच्यामध्ये सोशल मीडियाचा उल्लेख केला आहे वैभव धूत सरांनी की सोशल मीडिया आपल्याला जर मार्केटमध्ये पुढे टिकायचं असेल तर सोशल मीडियाचा वापर केलाच पाहिजे.
अच्छा. हम्म. करायला पाहिजे.
मला तर काही गरज वाटत नव्हती सोशल मीडियाची, कारण माझं पहिलेपासून हॉटेल सोशल मीडियावर नव्हतं तरी पण फुल चालायचं हॉटेल.
हम्म. चालेल.
पण कालांतराने काय होईल सांगू शकत नाही आपण. आता चालतंय, पुढे काय, तर सोशल मीडियाचा वापर आपल्याला करायलाच पाहिजे.
हम्म.
त्या पुस्तकातून समजलं आणि मग मी सोशल मीडियाचा वापर करायला लागलो.
करायला पाहिजे.
त्याचा फायदा झाला. पहिल्या माझ्या लोकल कस्टमर होते, फुल असायचे, पण सोशल मीडियामुळं मला म्हणजे कोणी विचार पण करू शकत नाही, तिथून तिथून कस्टमर माझ्या हॉटेलला यायला लागले.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे लांबून, एवढ्या लांबून की कोणाला सांगितलं तर खोटं वाटेल का, एवढ्या लांबून फक्त जेवण करण्यासाठी लोक येतात, तर ती एवढ्या लांबून सोशल मीडियामुळे येतात.
हम्म. बरोबर.
आणि प्रत्येकाने त्या सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, आपला व्यवसाय वाढवला पाहिजे.
बरोबर आहे. आणि जसं तू बोललास की पहिल्या दिवसापासून वेटिंग लागलेलीच होती, तर ही वेटिंग लागण्यामागचं कारण एक टेस्ट पण असेल बहुतेक, की टेस्ट मेंटेन असते. मी स्वतः या हॉटेलला येऊन जेवलेलो आहे आणि टेस्ट एक नंबर असते.
100%
म्हणजे तुम्ही आतापर्यंत जर आला नसाल तर एकदा तरी नक्की व्हिजिट करा या हॉटेलला. टेस्ट आहेच, एक नंबर टेस्ट आहे.
टेस्ट आहे त्याच्यामुळे मी मार्केटमध्ये टिकलो. कारण टेस्ट नसती लोक काय करतात, आता सोशल मीडियावर रील वगैरे टाकतो आपण, व्हिडिओ टाकतो, ते बघून येतात येतात, एकदा खातात, पण त्यांना आवडलं नाही तर ते पुन्हा येणार नाही.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
मग ते जास्त काळ मी टिकलो नसतो.
बरोबर. बरोबर.
आज 6 वर्ष कस्टमर माझे जे जोडलेले आहेत तेच कस्टमर आहेत. दुपारी जेवतात, परत संध्याकाळी माझ्याकडे कस्टमर तेच जेवायला येतात.
बरोबर.
म्हणजे फक्त व्हिडिओ टाकली, काढली आणि सोशल मीडियावर टाकली हे बघून येणं तसं नाहीये.
हम्म. बरोबर.
व्हिडिओ बघतात, जेवतात आणि ते कस्टमर पुन्हा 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 रिटर्न कस्टमर येतात माझ्याकडे.
बरोबर.
मग त्यासाठी क्वालिटी मेंटेन ठेवणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
फक्त सोशल मीडिया वापरतोय, रील टाकतोय म्हणून ते लोक येतात तसं नाहीये.
हम्म. बरोबर.
त्याच्याबरोबर क्वालिटी पण पाहिजे. क्वालिटी असेल तर आपण मार्केटमध्ये टिकणार आहोत.
हम्म. आता जसं की आता करंट सिच्युएशन मध्ये सगळे जॉबच्या पाठी धावत आहेत, तर तू तरुणांना काय सांगशील की जॉब केला पाहिजे की आपला बिझनेस लाईन मध्ये आलं पाहिजे?
100% व्यवसाय केला पाहिजे, कारण जॉब फक्त आपल्या गरजा पूर्ण करेल.
हम्म.
जर आपली मोठे स्वप्न असतील, ती मोठी स्वप्न पूर्ण करायची असतील तर आपल्याला व्यवसाय केला पाहिजे.
बरोबर. व्यवसाय केला.
पण फक्त व्यवसाय केला पाहिजे, कारण आता माझ्याकडे तर व्यवसाय करायला पैसे बिलकुल नव्हते.
हम्म.
त्यातूनच काय उलाढाल केल्या, सर्व उधारीवर सामान आण, हे आण ते आण करून बऱ्याच काय काय नको नको त्या उलाढाली केल्या आणि मी व्यवसाय उभा केला. पण आताच्या तरुणांकडे प्रत्येकाकडे पैसे आहेत.
हो.
कोणी 5, 25, 25, 50 लाख कोणी व्यवसायामध्ये टाकू शकतो. महत्वाचं म्हणजे वेळ.
हम्म.
तरुणांचे आता जे काही आपले व्हिडिओ बघून आता मग खूप लोक येतात, तरुण बोलतात तुमच्याकडे बघितल्यानंतर आम्हाला काहीतरी वाटतं का आम्ही पण व्यवसाय सुरू करावा.
हम्म. बरोबर.
त्यांना एकच सांगेन, 100% करा, व्यवसाय चांगला आहे, पैसे आहेत, आपले सर्व स्वप्न पूर्ण करणार व्यवसाय.
बरोबर.
व्यवसाय तुम्हाला सर्व काही देईल, पण तुम्ही व्यवसायाला काय देणार आहात?
बरोबर. बरोबर.
तर व्यवसायाला तुमचा वेळ पाहिजे.
वेळ लागेल.
मी 6 वर्ष झाली हॉटेल व्यवसाय सुरू करून.
हम्म.
6 वर्षात मी अजून आता 6 वर्षात माझ्या कुटुंबात भरपूर, आमचं कुटुंब भरपूर मोठं आहे, कुटुंबात कितीतरी लग्न झाले असते.
हम्म. हा.
6 वर्षात ना आम्ही एक कोणाचं लग्न केलंय. माझ्या स्वतःच्या मुलीचं, पहिली मुलगी माझी लक्ष्मी ती झाली आणि मी हॉटेल सुरू केलं.
अच्छा.
5 वाढदिवस झाले तिचे.
हम्म.
5 वाढदिवसापैकी एकही वाढदिवसाला मी तिचे नाही. त्यांना का हवं नको तर मी घेऊन जातो, पण मी बिझनेस.
बरोबर. हॉटेलमध्ये.
त्याच्यामुळे वेळ, व्यवसाय तुम्ही सुरू कराल आणि कुठेतरी फिरायला जाल, दुसऱ्यांच्यावर सोपवाल, तर जास्त काळ टिकणार नाही.
हम्म. बरोबर. बरोबर.
सर्वात मोठी गोष्ट, तुम्ही पैसे द्याल व्यवसायाला, पैसे टाकू शकाल, तुमचा वेळ किती द्याल त्याला जास्त महत्वाचं आहे.
हम्म. बरोबर. ते महत्वाचं आहे. हम्म.
तुम्ही वेळ देणार असाल तर मी कंटिन्यू 18-18 ते 20-20 तास मी व्यवसायाला देतो.
हम्म. बरोबर.
माझे 18 तास ते 20 तास, आणि सर्व इच्छा मारायला लागतात.
हम्म.
मला हळदी लग्न, आपल्याकडं कोकणात कसं, कोकणातले आपले पोरांचं कसं हळदी लग्न, वाराती, पालखी, जत्रा सगळे सण करणार.
हो. बरोबर. सगळ्याला. बरोबर.
मी हॉटेल सुरू केल्यापासून एकही सण नाही केलाय, मला कोणताच सण नाही.
हम्म.
आता 2-3 दिवसापूर्वी भाऊबीज झाली, माझी अजून भाऊबीज नाही.
हो.
आता माझी भाऊबीज होणार आहे सोमवारी, आज सॉरी शनिवार, काल पण नाही जाता आलं.
हा.
गुरुवारी काहीतरी भाऊबीज होती, गुरुवारी भाऊबीज झाली, नाही गेलो जाताना फुल कस्टमर होते.
हम्म.
सकाळपासून हॉटेल उघडलं, तिथून कस्टमर लागले तर रात्री 12-1 वाजेपर्यंत, नंतर बंद केल्यानंतर लवकर बंद केलं तर रात्री जाईन.
हम्म. चालू. हम्म.
नाही जाता आलं. शुक्रवारी सकाळपासून कस्टमर नाही जाता आलं. आता शनिवार, आज पण नाही जाता आला. तर रविवारी तर फुल हॉटेल नाही.
हो,
आता माझी भाऊबीज होणार आहे सोमवारी, म्हणजे भाऊबीज होऊन 4 दिवसांनी माझी भाऊबीज होणार आहे.
सोमवारी. बरोबर
तर एवढा त्याग करायला हवा.
बरोबर. बिझनेस असाच चालत नाही.
त्याग करण्याची तयारी असेल तर व्यवसायामध्ये उतारा, 100% तुम्हाला यश आहे.
बरोबर. हा, तर आता जसं की आता आपण ऐकतोय तुझ्याकडून की कंटिन्यू लाईन वगैरे चालू असते, कंटिन्यू वेटिंग मध्ये असतात, तर मला सांगशील का इथली फेमस डिश एकदम कुठली आहे? मला माहित आहे ऍक्च्युअल मध्ये, ऑडियन्स आहे त्यांच्यासाठी मी विचारतो.
आपली सर्वात फेमस डिश म्हणजे चिकन रान.
हा,
तुम्हाला माहीतच असेल, आपण चिकन रान दिवसाला 150 ते 200 चिकन रान विकतो.
बरोबर.
कस्टमर पहिल्यांदा आपल्या हॉटेलमध्ये आला की पहिली ऑर्डर त्यांची चिकन रान असते.
बरोबर.
सर्वात फेमस आपले चिकन रान.
चिकन आणि आता बहुतेक मटन रान पण सुरू केलं.
हा, मटन रान सुद्धा आहे, पण मटन रान एवढे नाही जात.
हा
पण चिकन रान वाराला आपण बुधवार, शुक्रवार, रविवार या तीन वाराला आपण 200 चिकन रान आणि मधल्या वाराला 150, 150 200 आपले चिकन रान जातात.
हा, संपतातच. तर आता हे सगळं चालू असताना एखादा फनी किंवा इमोशनल असं मोमेंट एखादी आठवते काय हॉटेल चालवताना घडलेली, की खूप त्या दिवशी हसून हे झालं, पोट दुखायला लागलं असं?
असं तर आम्ही रोजच हसत असतो, कारण आम्ही काम करताना माझा जो स्टाफ आहे किंवा कस्टमर आहे त्यांच्याशी रिलेशन असं आहे. आता स्टाफ पण आहे तो, मी जेव्हा जिथं काम करायचो हॉटेलमध्ये आम्ही सोबत काम करायचो.
हम्म हम्म
मी जेव्हा वेटरमध्ये होतो, जे माझे शेफ आहेत तेव्हा ते शेफमध्येच होते, तेव्हा मी वेटरमध्ये होतो.
हम्म. हा हा,
जे वेटर आहेत ते पण माझ्यासोबत वेटरमध्येच होते.
बरोबर.
मी आलो तर सर्वांना घेऊन आलो. आम्ही जवळपास 15 वर्षापासून स्टाफ, 15 वर्षापासून सोबत आहोत आम्ही.
घेऊनच हा,
आणि तिथं पण पुण्यामध्ये अशी कंडिशन होती, जिथं मी हॉटेलला काम करायचो तिथंच तो स्टाफ काम करायचा.
अच्छा. हम्म
मी त्या हॉटेलमधून काम सोडलं, दुसऱ्या हॉटेलमधून गेलो की सर्व स्टाफ तिकडे यायचं.
हम्म. तिकडे आहे.
त्याच्यामुळे तो असं आमचं रिलेशन असं आहे की मालक कामगार असं नाही.
हम्म
आमची मजाक मस्ती, हसी मजाक मस्ती तेव्हा पण हॉटेलमध्ये असायची आणि आता पण तशीच.
हम्म
त्याच्यामुळं फनी आणि कस्टमर पण असं नातं असं आमचं आहे कस्टमरबरोबर, सर्वांना हसून खेळून असतो.
हम्म.
रोजच आम्ही हसून खेळून काम करत असतो, सिरियस नसतो काम करताना.
हो, सिरियस. <laughs> आणि आता बऱ्यापैकी जर कस्टमर कडून रिस्पॉन्स भेटतोय तर आता पुढे नवीन ब्रांच वगैरे ओपन करायचं ठरवलंयस का?
ठरवलंय, कारण माझं स्वप्न आहे ते अजून मोठं आहे.
हम्म.
हे तर माझी नवीन सुरुवात आहे, जास्त वर्ष नाही झालेत.
बरोबर.
आपल्यापेक्षा पण कितीतरी मोठे आहेत व्यवसायामध्ये,
हम्म. बरोबर.
त्यांना मी मार्गदर्शक समजतो माझे.
हा.
आणि रायगड जिल्ह्यात तर पूर्ण माझं नाव आहे, पूर्ण रायगड जिल्हा मला ओळखतो.
हो.
रायगड जिल्ह्यात कुठेही गेलो तरी ओळखतो.
बरोबर.
तर रायगड जिल्ह्यापेक्षा बाहेर कुठे गेलो, नाव मला महाराष्ट्रात करायचं आहे, तर त्यासाठी मला ते करणं गरजेचं आहे आणि मी ते करणार आहे.
हम्म. बरोबर. गरजेचं.
कारण रायगड जिल्ह्यात तर पूर्णपणे रायगड जिल्ह्यात नाव माझं झालेलं आहे.
हो,
आता नाव ते मला महाराष्ट्रात करायचं आहे, त्यासाठी मला ते करणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी आपण ते करणार.
बरोबर. पण समज दादा ब्रांच ओपन केली तर कुठेतरी क्वालिटीवर परिणाम होऊ शकतो का? त्याच्यासाठी काय काळजी घेशील तू?
त्याच्यासाठी पूर्णपणे काळजी घेईन मी. मला असं स्वप्न नाही आहे की आपलं जसं दुसऱ्यांच्या झाल्यात 15 शाखा, 20 शाखा, 10 शाखा, 2 ते 3च असल्या तरी चालतील, पण अशा व्यक्तींना देणार तिथं मला पण तिथं वेळ देता आला पाहिजे,
हा, बरोबर. बरोबर.
क्वालिटी मेंटेन ठेवता आली पाहिजे. कारण 10-15 शाखा देणार, 15 शाखा देणार, मग ती क्वालिटी पूर्णपणे संपून जाणार.
क्वालिटी मेन. बरोबर.
2 ते 3च झाल्या तरी चालतील, पण पूर्णपणे जशी आपली इथं क्वालिटी आहे तीच क्वालिटी तिथं असली पाहिजे, तीच क्वालिटी दुसरीकडे असली पाहिजे.
हा.
आपली जिथं इथं सर्व्हिस मिळते तीच सर्व्हिस तशी मिळाली पाहिजे. असा असेल, असा व्यक्ती असेल, मेहनत करणारा असेल, कष्टाळू असेल, त्या व्यवसायासाठी वेळ देणारा माणूस असेल, असं नाही कोणतरी श्रीमंत आला, पैसे आले, चला तुमचं नाव द्या आम्हाला, आम्ही पैसे टाकतो आणि तो तिकडे बघणार पण नाही, तर तसं नको आहे.
बरोबर. बरोबर.
गरीब असला तरी चालेल, पण तो व्यवसायासाठी वेळ देणारा माणूस पाहिजे, तर त्यालाच ते आपण शाखा देणार आहोत.
बरोबर. तर समज दादा कोणाला हॉटेल लाईनमध्ये घुसायचं आहे, स्वतः एक उद्योजक म्हणून काम करायचं आहे, तर त्यांनी कुठल्या स्टेप फॉलो केल्या पाहिजेत? गव्हर्नमेंटच्या काही गाईडलाईन्स आहे का त्याच्यासाठी? म्हणजे एखादा लायसन्स वगैरे काढायला लागतो का की असं या टाईपमध्ये?
100% हॉटेल व्यवसाय करताना फूड लायसन वगैरे गरजेचं आहे.
गरजेचं.
फूड लायसन, शॉप ॲक्ट लायसन वगैरे,
अच्छा, ते लागतात.
हा उद्योग आधार, असे 3-4 लायसन आहेत ते काढावे लागतात.
हां हां हां. तर दादा हा तुझा एवढा जो प्रवास आता तू सांगितलास, त्यातून तुला सगळ्यात जास्त काय शिकायला मिळालं? म्हणजे तुझ्यासाठी एक लेसन्स काय होते?
ह्या सर्व माझा जो प्रवासातून आतापर्यंत सुरुवात केली, इथपर्यंत आलो, त्यातून फक्त एकच शिकायला मिळालं, कष्ट आणि जिद्द.
बरोबर.
कष्ट करण्याची तयारी आणि आपल्या मनात जिद्द असेल तर आपण काहीही करू शकतो. म्हणजे आता जवळपास मी इथं 60 ते 70 लाख रुपये इन्व्हेस्ट केले.
बरोबर.
पैसे काय होते, 0 पैसे होते, म्हणजे 200 रुपये होते. केले फक्त जिद्द होती माझ्या मनात, करायचं आपल्याला.
बरोबर.
एकदा जिद्द असली ना आपल्या मनात करायचं, बाकीच्या इतर गोष्टी ऑटोमॅटिक घडत जातात. तसं माझ्याबद्दल घडलं की एवढे पैसे कुठून आले, कसे आले उधारीवर.
बरोबर.
सर्वात जास्त म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आभार मानेन, म्हणजे 0 पैसे असताना आज माझा एवढा मोठा व्यवसाय उभा राहिला.
हम्म.
सर्वात पहिली गोष्ट, मला जागेचा प्रॉब्लेम होता, जागा नव्हती हॉटेल व्यवसाय सुरू करायला.
हम्म.
तर जागा मालकाने जागा अशी दिली की त्यांना विकायची होती जागा. त्यांना फक्त सांगितलं माझ्याकडे पैसे नाहीत जागा घ्यायला. ते म्हटलं मग जागा पैसे नाहीत मग घेणार कशी?
हम्म. हम्म.
त्यांना सांगितलं जागा पहिले माझ्या नावावर करा, ते नावावर केल्यानंतर मी त्याच्यावर लोन करेल, लोन भेटल्यानंतर ते तुम्ही तुम्हाला पैसे देईन आणि मी नंतर हप्ता फेडत बसेल.
हम्म. अच्छा.
तर त्यांना मान्य झालं, ते देवच भेटले जसे काही मला. त्याच्यानंतर मग ती जागा तर भेटली. जागा भेटल्यानंतर दुसरा प्रॉब्लेम असा होता, की आता हॉटेल उभं कसं करायचं, उभं करायला पैसे नाही.
बरोबर.
मग आपले वावे नाक्यावरचे चौधरी शेठ,
हा, बरोबर.
चौधरी शेठचे सुद्धा मी आभार मानीन या व्हिडिओच्या माध्यमातून. माझ्या हॉटेलला लागणारं सर्व सामान, पूर्ण हॉटेल उभं खड्डा खोदण्यापासून फाउंडेशन उभं करते वरती छप्पर पडण्यापर्यंत जेवढं सामान आहे ते चौधरी शेठने मला पूर्णपणे उधार दिलं.
हा,
नंतर मी त्यांचे पैसे जसे आले 20,000, 30,000, 10,000 जसे थोडे थोडे आले तसे मी त्यांचे पैसे क्लिअर केले. पण सर्वात मोठा प्रॉब्लेम तो होता जागेचा.
बरोबर.
जागा घेतली, नंतर ती बिल्डिंग उभी करायची कशी, ते पैसे नव्हते.
बरोबर.
ते पूर्ण मटेरियल लागणारं मला चौधरी शेठने पूर्णपणे उधार दिलं.
बरोबर.
आणि सुरुवातीला मला कोण 20-30 हजार रुपये देत नव्हतं आणि जवळपास लाखो रुपयांचं सामान मला त्यांनी उधार दिलं.
हो, भारी बरोबर.
त्याच्यामुळे तो एक प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झाला. त्याच्यामुळं हॉटेल उभं राहिलं. ह्या दोन गोष्टी महत्वाच्या होत्या आणि ते दोघांमुळे शक्य झालं. त्यामुळं त्यांच्या दोघांचे या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानतो.
खरंच दादा, तुझा प्रवास हा खूप असा प्रेरणादायक आहे. तुझा पॉझिटिव्ह माइंडसेट आणि तुझा प्रेमळ स्वभाव हे मेन ह्या सक्सेस मागचं एक खरं कारण असू शकतंय माझ्या मते तरी. वेटर पासून हॉटेल मालक होण्यापर्यंत हा प्रवास बऱ्याच जणांसाठी एक मोटिवेशन म्हणून सिद्ध होऊ शकतो. तुझा अनुभव, तुझे स्ट्रगल्स आणि तू दिलेले जे ऍडवाइस आहेत त्या जर लोकांनी फॉलो केल्या तर ते सुद्धा एक चांगले उद्योजक होऊ शकतात असं मला तरी वाटतंय. आणि तुम्ही आजपर्यंत या हॉटेलला भेट दिली नसेल तर एकदा भेट नक्की द्या. हॉटेलचा पत्ता, नाव सगळं दादा स्वतः आता सांगेल.
आपला पत्ता आहे हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. यशीव तर खाशीव, नाही तर उपाशी राशीव.
धन्यवाद दादा, पॉडकास्टला वेळ दिल्याबद्दल.